नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या सात सप्टेंबरला कृषीमंत्री केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत मैदान मौजे काझड, तालुका इंदापूर येथे संपन्न होणार आहे. या मैदानात आपला सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूर आपला शंभर टक्के दिसणार आहे. बकासूर थोडे दिवस आरामावरती आहे आणि आरामानंतर पुन्हा एकदा त्याच जोशात आपला काझड मैदानात आपला सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला पळताना दिसेल. बकासूर येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. तर मित्रांनो, दोन तारखेला एक पायरा होणार होता, परंतु तो पायरा म्हणजे काही कारणास्तव मित्रांनो कॅन्सल झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तोच पायरा आपल्या या सात तारखेच्या काझड मैदानात पळताना दिसण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, चालू सीझनमध्ये टॉप टॉप फॉर्ममध्ये असणारा वाटेगावचा बादल बादल आणि बकासूर ही एवन जोडे आपला पळताना दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. आणि मित्रांनो, हाच पायरा आपला या मैदानात दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब.